ही जी मुलं, या मुलांनी जी घुसखोरी केली, दोन मुलं एकतर त्यांनी प्रेक्षागृहामधून संसदेमध्ये हाऊसमध्ये उड्या मारल्या, तिथं कॅनिस्टर, कलर कॅनिस्टर फोडले, बाहेर दोन, एक महिला आणि एक 37 वर्षाची MA M.Ed MPhil झालेली मुलगी होती ती. एक मुलगा म्हणाला की मला पोलीस भरती, आपला अमोल शिंदे नावाचा मुलगा आहे, तो तर लातूरचा मुलगा आहे चाकूरमधला, तो म्हणाला की मला पोलीस भरती करायची होती पण माझं वय निघून गेलं, पण मला ते करता आलं नाही. ती हरियाणाच्या मुलीने सांगितले की मी एवढं शिकून पण मला नोकरी मिळाली नाही. तशाच पद्धतीनं ही सगळी मुलं जी आहेत, म्हैसूरची आहेत, लखनौची आहेत, ही सगळी मुलं ही तरुण मुलं आहेत, ही यांचं वय जे आहे हे 40च्या आतली आहेत, म्हणजे 18 ते 40च्या वयोगटातली ही सगळी मुलं आहेत. त्यांचं काहीतरी म्हणणं आहे आणि त्याबद्दल काहीही कुठलीही माहिती त्यांना अटक केल्यापासून सरकारनं पुढं आणलेली नाही आहे की त्यांना नेमकं काय म्हणायचं होतं, त्यांनी उड्या का मारल्या, हे का समोर आणलं जात नाही आहे. एरवी अशा पद्धतीची ज्यावेळेला कुठलीही कृती देशामधल्या सर्वोच्च सभागृहामध्ये होते त्यावेळेला देशाला सुद्धा अवगत करणं हे केंद्राचं काम आहे की यामुळे ही घटना घडलेली आहे, यामुळे सुरक्षित चूक घडली आहे, या मुलांचं हे म्हणणं आहे. का टाळाटाळ होत असावी असं आपल्याला वाटतं?
यामध्ये दोन तीन गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत. एक तर या मुलांनी बेरोजगारी, नोकऱ्या न मिळणं, शिकून देखील काही भवितव्य अंधकारमय, हा एक मुद्दा अधोरेखित केलेला आहे. दुसरा मुद्दा, अनेक राज्यातले लोक संघटितपणे ते आले आणि एका दृष्टीने हा कट केला आणि तो कट यशस्वी झाला.
हम्म
आणि तिसरं, संसदेच्या सुरक्षिततेमध्ये काहीतरी फार मोठं लूपहोल आहे आणि सुरक्षा यंत्रणा ही अपयशी ठरलेली आहे, याची कोणीतरी जबाबदारी घेतली पाहिजे.
हम्म हम्म
असे दोन तीन मुद्दे आपल्यासमोर येतात आणि या मुद्द्यांची सखोल चर्चा होऊ नये किंवा ही सुरक्षा यंत्रणा कशी बळकट होईल याकरता काही अनुभवी लोकांच्याकडून सूचना येतील ते देखील नको आहे.
हम्म हम्म हम्म
म्हणून मोदींनी हे सगळं दडपशाहीनं सगळं दाबून टाकलं आणि काय खरं घडलं, हे मोठं कारस्थान होतं का, सुरक्षा यंत्रणा किती कमजोर आहे हे कोणी शत्रू राष्ट्र तपासायचा प्रयत्न करत होतं का, हे काहीच आपल्याला माहिती नाही.
हम्म हम्म
तर फार गंभीर घटना होती आणि त्यावर चर्चा होणं अपेक्षित होतं, पण चर्चेपासून सरकार पळालं. चर्चा होऊ नये याकरता 141 खासदारांना निलंबित केलं. अत्यंत लोकशाही करता काळा दिवस आहे.
बाबा, अत्यंत महत्त्वाचा विषय, सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे आता इलेक्शन्स 3 महिन्यांवर आलेले आहेत आणि इंडियाची काल बैठक झाली. महाराष्ट्रामधून प्रकाश आंबेडकर यांची भावना अशी आहे की काँग्रेसने आम्हाला इंडियामध्ये एंट्री दिली पाहिजे, तुम्ही त्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. कालच्या बैठकीत सुद्धा त्याबद्दल कुठलीही चर्चा झाली नाही. महाराष्ट्राच्या पातळीवर तुमचा काय निर्णय झालेला आहे वंचित बहुजन आघाडीला इंडियामध्ये घेण्याबद्दल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जागा वाटपाबद्दल? महाराष्ट्रातलं जागा वाटप कधीपर्यंत फायनल होणार, कधीपर्यंत लोकांना कळणार की ही जागा ही इंडिया आघाडी ही लढणार आहे, इथला उमेदवार हा असणार आहे?
आता हे इंडिया आघाडीचे नेते, तिथे एक समन्वय समिती बनलेली आहे, कन्व्हिनर तिथे समन्वयक म्हणून खडगे यांची नियुक्ती झाली, ते आता ते निर्णय घेतील की राज्यातल्या आघाडीबद्दल काय करायचं.
हम्म
प्रकाश आंबेडकरांचा प्रश्न आहे, त्यांच्याकडे दोन मार्ग आहेत की त्यांनी सरळ इंडिया आघाडीचे समन्वयक आहेत त्यांना संपर्क साधला पाहिजे, स्वतः संपर्क साधला पाहिजे आणि आम्ही इंडिया आघाडीमध्ये येऊ इच्छितो असं सांगितलं पाहिजे, किंबहुना राज्यातल्या तिन्ही पक्षांना कळवलं पाहिजे की आपण राज्यात बसून काही निर्णय घेऊ, जागा वाटप करायचा प्रयत्न करू.
हम्म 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 हम्म
पण त्यांचा आत्तापर्यंतचा त्यांचा अनुभव काही चांगला नाही.
हम्म
त्यांची शेवटची अंतिम पावलं ही भारतीय जनताला मदत करणारी ठरतात. जसं गेल्या निवडणुकीमध्ये वंचितच्या आघाडीमुळे जवळजवळ 9 अतिरिक्त खासदार भाजपचे निवडून आले आणि त्यामुळं त्यांनी आपली विश्वासार्हता ही सिद्ध केली पाहिजे आणि त्यांनी सरळ इंडिया आघाडीच्या केंद्रीय नेतृत्वाला समन्वयकांना संपर्क साधला पाहिजे.
हम्म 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 हम्म. पण बाबा, तुम्हाला असं वाटत नाही की आत्ताही भाजपच्या विरोधात जर बळकटी करायची असेल तर राज्यात सुद्धा वंचित बहुजन आघाडीची आपल्याला गरज लागू शकते का? MIM आता त्यांच्यासोबत नसल्यामुळे ती तेवढी मजबूत नाही आहे, त्यामुळे काँग्रेस किंवा महाविकास आघाडी त्यांच्याबद्दल एवढ्या गांभीर्याने विचार करत नाही त्यांना इंडियामध्ये घेण्याबद्दल.
नाही, असं नाही, असं नाही आहे.
हम्म हम्म
मला वाटतं सर्व दलित बांधवांना, सर्व मुस्लिम बांधवांना वंचित आघाडीचा खरा चेहरा लक्षात आलेला आहे.
हम्म
वंचित आघाडी असेल, MIM असेल, हे भारतीय जनता पक्षाला निवडून देण्याकरता विरोधकांचे मतविभाजन करायचं काम करते.
हम्म
तर ते म्हणून त्यांच्या मागे आता कोणी जाणार नाही आहे, म्हणून ते आता इंडिया आघाडीसोबत आले.
हम्म
तर त्यांनी जर व्यावहारिक मागणी केली जागांची तर मला वाटतं निश्चितपणे त्याचं आम्ही स्वागत करू.
हम्म
परंतु अव्यावहारिक मागणी करायची, मग आमची मागणी मान्य झाली नाही म्हणून आम्ही स्वतंत्र उमेदवार उभे केले आणि त्यातून मग भारतीय जनता पक्षाला लाभ पोहोचवायचा, अशी स्ट्रॅटेजी असेल तर मग त्याच्यापासून आम्हाला सावध राहावं लागेल.
हम्म हम्म. पण दुसरी गोष्ट आहे ना बाबा, की आता त्यांना इनडिरेक्टली तर ते तुमच्याशी जोडले गेलेले आहेत, इनडिरेक्टली ते शिवसेनेचे पार्टनर झालेले आहेत, मग त्या केसमध्ये त्यांना डायरेक्ट इंडियामध्ये घेण्यामध्ये काय अडचण असावी?
बिलकुल नाही आहे. त्यांनी स्वतः विनंती केली पाहिजे, समन्वयक जे आहेत ते तिथं ते घेतील त्यांना, तिथं अडचण काहीच नाही आहे.
मग तुम्हाला असं म्हणायचं की ते डिरेक्टली अजून त्यांनी अशी विनंती केलेलीच नाहीये काँग्रेसकडे.
पण शेवटी जागेच्या वाटाघाटी या महाराष्ट्रात होतील. मला माझ्या माहितीप्रमाणे प्रकाश आंबेडकरांनी स्वतः एका पक्षाचा, एका आघाडीचा नेता म्हणून काँग्रेस पक्षाला किंवा इंडिया आघाडीला काही विनंती केली आहे किंवा पत्रव्यवहार केला असं मला माझ्या माहितीत नाही आहे.
कालपासून ज्या बातम्या आहेत बाबा की महाविकास आघाडी जरी महाराष्ट्रामध्ये इंटॅक्ट दिसत असली तरी इंडिया तशी इंटॅक्ट दिसत नाहीये, कारण कन्व्हेनर म्हणून खरगेंचं नाव ज्या वेळेला ममता बॅनर्जी आणि अरविंद केजरीवाल यांनी पुढे आणलं त्यावेळेला नितीश कुमार नाराज झाले आणि ते प्रेसला सुद्धा थांबले नाहीत कालच्या, अशा बातम्या पण येऊ लागलेल्या आहेत. तर इंडियामध्ये कन्व्हेनरशिपवरून किंवा नेतृत्वावरून आता परत वाद चालू आहे का? कारण उद्धव ठाकरे म्हणाले की शेवटी या आघाडीला चेहरा द्यावा लागेल, मग तो चेहरा असणार कोणाचा?
नाही, मला वाटत नाही की चेहरा द्यावा लागेल हे महत्त्वाचं आहे, कारण शेवटी तेच मोदींचा प्रयत्न चाललेला आहे की अमेरिकन राष्ट्रपती पद्धतीसारखी निवडणूक करावी. त्यामुळे चेहऱ्याच्या भानगडीत पडला तर होणार नाही. 1977 साली कुठलाही चेहरा नव्हता. समन्वयक असणं वेगळं आणि चेहरा नेता म्हणून पंतप्रधान पदाचा चेहरा असणं वेगळं. मला वाटतं ते करू नये असं माझं प्रामाणिक मत आहे. समन्वयक हा मीटिंग कॉल करण्याकरता, आघाडीच्या बैठका घेण्याकरता समन्वयकाचा रोल असतो, तो खडग्यांना मोठा पक्ष म्हणून दिला गेलेला आहे. परंतु मला स्पष्ट वाटतंय की आघाडीचा चेहरा म्हणून कोणी पुढं करू नये, कारण त्यातून वाद निर्माण होतील.
वाद निर्माण होतील, पण 28 तारखेला तुम्ही मोठी सभा घेताय नागपूरमध्ये काँग्रेसची आणि त्याआधी जवळपास हे जागा वाटप व्हावं अशी इच्छा आहे बऱ्यापैकी नेत्यांची इंडियामधल्या, की आपण जेवढ्या लवकर जागा वाटप करू. तर महाराष्ट्रामध्ये त्यासाठीच्या वाटाघाटी कधीपासून सुरू होणार आहेत? कारण आणि कोण किती जागा लढणार हे अद्याप ठरलेलं नाहीये.
आता 28ची जी सभा आहे नागपूरची, ती काँग्रेस स्थापना दिनाच्या निमित्तानं सभा आहे. ती फक्त काँग्रेस पक्षाची सभा आहे आणि काँग्रेस पक्षाचं ते शक्ती प्रदर्शन असेल. आता आघाडीची जागा वाटप हा वेगळा विषय आहे. काल इंडियाच्या बैठकीमध्ये तर काही निर्णय झाला असेल, त्या बैठकीला महाराष्ट्रातून शरद पवार आणि ठाकरेजी होते आणि त्यामुळं आमचे नेते आम्हाला सांगतील कशा प्रकारे महाराष्ट्रात वाटाघाटी करायच्यात, बसायचं आहे आणि ते चर्चा सुरू होईल आता. परंतु समन्वय करण्याकरता राष्ट्रीय पातळीवर काँग्रेस पक्षानं 5 नेत्यांची एक समिती नेमलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये 45 जागा आहेत, 48 जागा आहेत आणि मिशन 45 भाजपनं हातात घेतले. 4 राज्यांचा निकाल लागला, 3 राज्य भाजपनं जिंकली, त्यांचा कॉन्फिडन्स वाढलेला आहे. आणि काल मोदी त्यांच्या खासदारांच्या बैठकीत असं म्हणाले की विरोधकांनी पूर्ण मानसिकता केलेली आहे की पुढची 5 वर्ष सुद्धा विरोधात बसायची. काय प्लॅन आहे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचा की तू ह्या भाजपला योग्य ठिकाणी रोखण्यासाठी?
आणि आता त्यांनी मिशन 45 केलेलं आहे. आता 3 जागा त्यांनी सोडलेल्या आहेत. कुठल्या 3 सोडल्या जागा हे आम्हाला सांगितलं तर बरं होईल. आता निवडणुकीला जाताना आपण आमचा विजय होणार आहे असंच आपण सांगतो आणि तो विजय दणदणीत विजय होणार आहे, आम्ही सगळ्यात जिंकणार आहे असं म्हणावं लागतं. परंतु आज जर महायुतीची परिस्थिती चांगली असती तर अशी पक्षाची फोडाफोडी त्यांनी केली नसती. त्यामुळं त्यांची